श्री स्वामी समर्थ. पाडव्याच्या या सुंदर व्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. फार मोठा व्लॉग नाही आहे, फार मोठा व्हिडिओ नाही आहे, पण तुम्हाला सांगते पाडवा कसा साजरा केला ते. पाडव्याच्या दिवशीसुद्धा यांना काही सुट्टी नव्हती. अहो, आर्मीमध्ये कुठं सुट्टी आल्या कुठली काय, फक्त संडेची सुट्टी आणि एक लक्ष्मीपूजनाची सुट्टी होती. बाकी सुट्ट्या काय अशाच. मग काय दिवसभर वाट बघत बसले पाडव्या दिवशी. संध्याकाळी मग वेळानं घरी आले. म्हटलं त्यांचं आवरूपर्यंत आपण सुद्धा तयार होऊया. छानपैकी असं त्यांनीच दिलेला ड्रेस वगैरे घालून छान तयार झाले, परंतु अजून काय मेकअप वगैरे केला नव्हता. मेकअप म्हणजे काय माझा जास्त नसतोय हो, तेवढीच गंध पावडर टिकली आपल्या सामान्यांच्या भाषेत. म्हटलं आता उठा, चला आवरून घेऊया आणि ओवाळून घेऊया तुम्हाला. आणि मग छानपैकी ओवाळण्याची तयारी केली. आणि असं सण असले की असं काही मनाला हे होत नाही हो, असं म्हणजे तो साजरा केल्याशिवाय मनाला चैन पडत नाही. आणि जी आपली परंपरा आहे, संस्कृती आहे, ती आपल्यालाच जपायला हवी, हो की नाही? मग दिवस कितीही कामात जाऊ दे किंवा कितीही दिवस बिझी असला तरी संध्याकाळी का होईना ते सण साजरे केल्याशिवाय मनाला चैन पडत नाही. म्हटलं चला आता उठा, झोपून झालं असलं तर, विश्रांती घेऊन झालं असलं तर उठा, ओवाळून घेऊया. मग उठले, जरा आवरून वगैरे बसले आणि मग येऊन बसले पाटावरती. मग काय पाटावरती बसले आणि छानपैकी पारंपरिक पद्धतीने ज्या जसं पाहिजे होतं तसं मी त्यांचं औक्षण केलं. छान औक्षण झालं बरं का. आणि औक्षणानंतर मला वाट पाहायची होती ती म्हणजे ओवाळणीची. आता वर्षभर काय ओवाळण्या चालूच असतात हो, हा ड्रेस घे, ते ड्रेस घे, ह्यो दागिना घेतला, तो दागिना घेतला. आता पाडव्या दिवशी अशी खास काय ओवाळणी पाहिजे, तरीसुद्धा मन ऐकत नाही ना, तरीसुद्धा ओवाळणीची मी वाट बघत बसले. छानपैकी ओवाळून झालं बिलं आणि म्हटलं आता चला पाय पुढं करा, नमस्कार करते. आता असा नमस्कार करते म्हणल्यावर ह्यांनी माझ्याकडं बघायला आले. दरवर्षी त्यांचं हेच वाक्य असते बरं का. म्हणले वर्षभर कधी पाया पडायला येत नाहीस बरं, आणि आजच्या दिवशी येतेस पाया पडायला. तसं वटपौर्णिमेला सुद्धा पाया पडतोय आणि इतर सणावाराला सुद्धा त्यांचा नमस्कार करणं होतेच, पण त्यांचा टोमणा ह्यो दरवर्षी असतोय म्हणजे असतोयच. मी म्हणलं चला आता हे तुमचं दरवर्षीचंच बोलणं आहे, चला द्या पाय, आता नमस्कार करू दे. मग नमस्कार वगैरे करून झाला आणि त्यांनीसुद्धा मला छान घसघशीत ओवाळणी घातली बरं का. छान हजार रुपये दिले. तसं म्हणलं तरी ही ओवाळणी काय आजचं नावापुरती हो, वर्षभर आपलं त्यांच्याकडून पैसे उकळणं, वस्तू उकळणं, ड्रेस, साड्या चालूच असते. तरीसुद्धा आजचा दिवस कशाला सोडायचा. म्हणलं चला द्या आता पटपट काहीतरी. मग त्यांनीसुद्धा मला आनंदाने ओवाळणी दिली आणि असा माझा गोड पाडवा छान गोड झाला. चला बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.